रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मामाच्या गावाला जाऊया, जैन बोर्डिंगची जागा खाऊया! जैन मंदिराची जागा हडपणार्‍यांविरोधात काँग्रेस व राष्ट्रवादीचे तीव्र आंदोलन. मुख्यमंत्र्यांच्या मामाच्या मुलाला हाताशी धरून मॉडेल कॉलनीतील जैन मंदिर आणि HND हॉस्टेलची जागा कवडीमोल भावात बिल्डरच्या घशात घालण्यात आल्याचा आरोप करत काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं.
मामाच्या गावाला जाऊया, जैन बोर्डिंगची जागा खाऊया अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. पुण्यातील ढोले पाटील रोडवरील धर्मादाय आयुक्तालयासमोर झालेल्या या आंदोलनात पुण्याचे महापौर मुरलीधर मोहोळ यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली.